हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बाळाला होणारा जो चांदीपुरा व्हायरस आहे, जो नवीन व्हायरस आलेला आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बाळाला चांदीपुरा व्हायरसची लागण होऊन बाळामध्ये जे मुलांमध्ये मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे, तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे. कारण माझं सुद्धा मूल 1 वर्षाचं आहे, मी सुद्धा या गोष्टी वाचल्या तर मला असं वाटलं कुठेतरी की आपण हे व्हिडिओद्वारे सगळ्या पॅरेंट्सकडे पोहोचवावी, जेणेकरून काळजी घेईल पॅरेंट्स आणि ह्या व्हायरसपासून आपल्या बाळाला जो धोका आहे तो टाळण्यासाठी मदत होईल. तर ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर नक्की ऐका, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत काय आहे चांदीपुरा विषाणू. तर चांदीपुरा विषाणू हा डास किंवा मच्छर चावल्यामुळे होणारा एक संसर्गजन्य आजार आहे, जो की फक्त पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असतो आणि या आजाराची लागण 9 महिने ते 14 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते आणि यामध्ये मृत्यूदर 56 to 75% इतका आढळून आलेला आहे. तर चांदीपुरा या व्हायरसचं नाव कसं पडलं? तर पहिल्यांदा नागपूरच्या चांदीपुरा या गावामध्ये हा व्हायरस पहिल्यांदा आढळून आला. त्याच्यामध्ये 14 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांना या व्हायरसची लागण झाली आणि बरेचशा मुलांचा मृत्यूसुद्धा झाला. तेव्हापासून या व्हायरसला चांदीपुरा व्हायरस असं नाव मिळालं. आता सध्याच्या स्थितीला गुजरातमध्ये याचा उद्रेक जो आहे तो झालेला आहे. याच्यामध्ये 89 जे मुलं आहेत त्या मुलांना या विषाणूची लागण झालेली आहे आणि त्याच्यापैकी 15 मुलांचा मृत्यूसुद्धा या विषाणूमुळे झालेला आहे. हा इतका घातक विषाणू आहे मुलांसाठी. हा जो व्हायरस आहे तो आपल्याला मच्छर चावल्यामुळे किंवा माशा ज्या असतात घरामध्ये हाऊसफ्लाय त्याच्यामुळे याची लागण होत आहे आणि 15 वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांना याचे जे लागण आहे ती जास्त प्रमाणात होत आहे आणि त्याच्यामुळे मुलांना मृत्यूचा सुद्धा धोका खूप वाढलेला आहे. इतका असा हा भयानक असा व्हायरस आहे आणि आपल्याला मुलांची काळजी घेणं फार गरजेचं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसामुळे माशा आणि मच्छर हे खूप प्रमाणात वाढलेले असतात घरामध्ये आपण बघतो. तर आपल्याला घराला स्वच्छ ठेवणे किंवा आपल्या बाळाला माशा आणि मच्छरांपासून दूर ठेवणं फार गरजेची गोष्ट आहे. लागण झाल्यास मुलामध्ये कोणती लक्षणे दिसू शकतात? तर याच्यामध्ये मुलांना एकदम हाय फिवर होणे, ताप येणे, मळमळणे, डोकं दुखणे, चक्कर येणे अशी लक्षणे दिसून येतात. मेंदूला सूज येणे, सोबतच जर 72 तासाच्या आधी जर मुलाचा उपचार झाला नाही तर याच्यामध्ये मृत्यूचा धोका सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणून आपल्याला या व्हायरसपासून आपल्या बाळाचं रक्षण करणं किंवा त्याला सेफ ठेवणं खूप गरजेचं झालेलं आहे. पुरा व्हायरसपासून आपण मुलांचा कसा बचाव करू शकतो? तर सर्वप्रथम आपण माशा किंवा मच्छर घरामध्ये कोणत्या प्रकारे येणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे जसे की आपण फरचीवर माशा येऊन बसतात तर फरची साफ करण्यासाठी आपण फ्लोअर क्लीनर वापरावं, जेणेकरून आपल्याकडे जे माशा आहेत त्या कमी प्रमाणात येतील. त्याच्यानंतर आपण आपल्या मुलांना जे कपडे घालतो ते फुल स्लीव्ज घालावे, जेणेकरून आपल्या बाळाचं जे शरीर आहे ते पूर्णपणे झाकून राहील आणि बाळाचा मच्छरापासून बचाव होईल.
झोपताना बाळासाठी आपण मॉस्किटो नेटचा उपयोग करावा, जेणेकरून आपल्या बाळाला मच्छर चावणार नाहीत किंवा मॉस्किटो रिपेलेंटसुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे चांदीपुरा जो नावाचा व्हायरस आहे तो इतका भयंकर आहे आणि तो मुलांसाठी किती भयंकर आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आपल्याला वेळ आहे, सो आपण आपल्या बेबीचा त्याच्यापासून बचाव करू शकतो. अशा प्रकारे काळजी घ्या आणि सोबतच या चॅनलवर अशा प्रकारे नवनवीन रेसिपीज असतात बेबीची रिलेटेड, तर ह्या रेसिपीज तुम्ही बघू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आहे आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. Myself Taksh या चॅनलला सपोर्टची फार आवश्यकता आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.